नमस्कार, दंडवत. आपल्या sugranicha_khopa ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज दिनचर्याला सुरुवात करूया. आणि मी जो तुम्हाला व्लॉग टाकेल तो तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग, चला तर आपण केलं लिंबूचं लोणचं, ते पाहूया. किती सुंदर कलर आला आहे, बघितलं ना तुम्ही. याच्यासाठी गॅस वापरलेला नाही आणि चूल पण नाही. हे फक्त आपण उन्हामध्ये तयार केलं आहे. इतकं सुंदर आणि किती सुंदर कलर आला आहे. याच्यासाठी साहित्य पण खूपच कमी आहे. याच्यासाठी खूप कमी साहित्य आहे. एक छोटी वाटी आपली मिरची पावडर, चटणी आणि एक छोटी वाटी फक्त टाटा नमक, असं दोन वस्तू त्या आणि 1.5 किलो साखर असं वापरलं आहे आपण त्याच्यासाठी. आणि दुसरं म्हणजे याच्यासाठी 40 लिंबू वापरले आहेत, मध्यम आकाराचे 40 लिंबू. एवढं साहित्य वापरलं आहे आणि त्याच्या साहित्यामध्येच एवढं सुंदर असं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहिलं ना, 40 लिंबू, 1.5 किलो साखर, एक छोटी वाटी आपली मिरची पावडर आणि एक छोटी वाटी मीठ, बस एवढं. आणि हे सगळं उन्हामध्ये तयार केलं आपण. उन्हामध्ये फक्त या भांड्याला कापड बांधून आणि ठेवून द्यायचं, असं 5-6 दिवस केलं. आणि त्याच्यामध्ये नाममात्र साखरचा कणही राहिलेला नाही, संपूर्ण पाक झालेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि थोडीफार जी राहिली ती पण आता एखादी दिवस ठेवू आपण. आणि दुसरं म्हणजे आता आवळे, आवळे आहेत ना, याला चांगले धुवून स्वच्छ केले आणि कोरडे करून घेतले. आणि हे आहेत 5 किलो आवळे. ह्या छोट्या चाळणीत 2 किलो आहे आणि टोपलीत आहेत 3 किलो, असे 5 किलो आहेत. आणि हे घरगुती आवळे आहेत. इथे आमच्या कॉलनीमध्येच झाड होतं आवळ्यांचं, त्यांनी झाडावरून हलवून झाड पाडून घेतले, म्हणून हे थोडे डाग आहेत ना, हे खाली पडल्यामुळे मार लागला ना आवळ्यांना, त्याचे डाग पडले आहेत. पण ते चांगले आहेत, खराब नाहीत आणि खूप सुंदर आहेत, घरगुती आहेत ते, म्हणून त्याला ना असं फवारणी नाही, काही नाही, ते चांगलेच आहेत. म्हणून आपण त्यांचा आता आवळा सुपारी तयार करणार आहोत. आम्हाला आहे डायबिटीस, म्हणून आम्हाला मुरावळा चालत नाही, कीच चालत नाही आणि आवळकंठी हे पण काही चालत नाही, म्हणून आवळा सुपारी तयार करणार आहोत. आणि इतकी सुंदर होते ना आवळा सुपारी, त्याला नाही वाफवा लागत नाही, फोडावं लागत नाही, काहीच नाही, अशी सुंदर अशी होती. आणि सगळे जीवनसत्व आवळ्याचे, लिंबूचे तसेच्या तसे असतात. आवळ्या लिंबूचंसुद्धा आपण गॅसवर जर का लोणचं बनवलं गरम करून तर नष्ट होतात सगळे जीवनसत्व. हे बघा, हा आहे आवळा होता एक खराब, तो काढून घेतला मी आणि बाकीचे चांगलेच आहेत. आणि आता काय करणार आहे मी, आवळे झाले आहेत कोरडे, आणि त्याच्यासाठी थोडं मीठ घेतलं आहे, टाटाचं मीठ घेतलं आणि काळं मीठ पण घेतलं, असे दोघं मीठ घेतले. आणि आता ते कोरडे आवळ्यांना लागणार नाही मीठ, म्हणून पाणी टाकून घेते. पाणी टाकून ओलं करून घेते. हे बघा, पाणी टाकून घेतलं आणि ओलं करून घेते. आणि हे मीठ, दोघं मीठ फक्त आवळ्यांना चोळून घ्यायचं, दुसरं काहीच करायचं नाही आणि उन्हातच राहू द्यायचे. हे बघा, मी आता हे चांगलंच तुमच्या समोरच चोळून घेते आवळ्यांना हे मीठ सारखं असं सगळीकडे, आणि चांगलं जरा थोडा वेळ जास्त असं चोळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, मी चोळून घेतलं हे हातानेच सगळी बाजूने, आणि भरपूर असल्यामुळे मला जरा वेळ लागला. हे असं सगळ्या बाजूने लागलं मीठ. आता हे असंच्या असं उन्हात राहू देते. हे बराच वेळ उन्हात बरेच दिवस राहू द्यावं लागेल. ते त्यांचे त्यांचे असे उमलून जातात, त्यांचे त्यांचे उलून जातात, त्यांचे तोंड मोकळे होतात. आणि तेव्हा आपण थोडं काढून हाताने आणि बी वेगळी करून घ्यायची. बस, इतकी सोपी ट्रिक आहे नाही, खूपच तुम्ही सहज करू शकाल. आता हे झालं आपलं टेरेसवरचं काम. आता मी जाते खाली. छान असं वातावरण आहे, ऊन पडलं आहे, खाली तरी थंडी लागते अंगाला, पण वरती खूप छान. आणि ही माझी आहे सुनबाई, ही कापडांच्या घड्या करते इथे. आता मी जाते खाली. आणि छान वस्तू होता अशा आपल्याकडे फ्लॅटमध्ये काही ऊन नसतं, आपल्याकडे असतं, त्याचा उपयोग करून घ्यायचा असतो आपल्याला. आणि त्याचं जे काही असेल जीवनसत्व ते टिकून राहतं अशाने. आणि आता माझा हा दादा इथे झोपला आहे बघा, हा पण मोबाईल बघतो आहे, काहीतरी काम करतोय तो मोबाईल आणि बघतो आहे. बघा कसा हसला आहे तो, त्याला वाटलं आई खाली आली असं.
आम्ही दोघी सासू सुनावरती होतो आणि ते बापलेकं खाली होते, म्हणून तो पण काही मोबाईलवर कामं करत होता आणि त्याचे पप्पा इथे झोपले आहेत. यांचं पण चहा पाणी पेपर वाचणं सगळं झालं आता आणि आता पाहत आहेत मोबाईल. मोबाईल आता सगळ्यांनाच मोबाईल लागतो, लहानपासून तर मोठ्यापर्यंत. लहानांना तरी आपण बोलू शकतो, मोठ्यांचं काहीच नाही, त्यांना अधिकार आहे तो दिलेला सगळ्यांनाच मोबाईल पाहायचा, म्हणून ते पाहत होते मोबाईल. आणि इकडे आली मी आता किचनमध्ये. किचनमध्ये आल्यावर आहे आपला ओटा. ओट्याला हे डॅमप्रूफ लावलं आहे मी. ते पांढरं पांढरं दिसतं ना, हे दुसरं काहीच नाही, ओटा थोडा गळत होता, पांझरत होता आपला, त्याच्यासाठी त्या कारागीर लोकांनी हे असं लावून दिलं. चला तर मग तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत बघा आणि कृपया सबस्क्राईब करा. बाय.